विचार करा, उपवास म्हटलं की आपण मनाची तयारी करतो, उद्या आपण जेवायचं नाही, तर त्या संदर्भात थोडासा पर्याय आपण निवडतो, काहीतरी थोडंसं लाईटली घेतो आणि मनालाही सांगतो की उद्या उपवास करायचा आहे. आज सांगितलं उद्या उपवास करायचा आहे आणि आपण सारखं सांगत राहतो पहिल्यांदा करणार आहे. त्यामुळं काय होतं, एक मनावर आपल्याला स्वतःला आपण सांगत जातो की शिस्त लागतं. उपवास आहे म्हटलं की आपण काही खाणार नाही आणि जर काही खाल्लो नाही, काही पिलो नाही तर आपलं मन कंट्रोलमध्ये नाही राहणार, आपलं मन चलबिचल होणार, काय खाऊ, किती वाजले, सारखं आपण स्थिर नसतो. पण एका ठराविक एक दोन तासानंतर आपण स्वतःला सांगतो की आपण आज उपवास केलाय, आपण स्वयंपाकघरात जायचं नाही. पहा, आपल्या पायांना आपण थांबवलो, आपण आपल्या शरीरावर आपल्या मनाला कंट्रोल केलं. खाऊच्या डब्याकडे पाहायचं नाही, चॉकलेट खायचे नाही, मुलांनाही तीच सवय लागते. आज आपला उपवास आहे, जर आपण संध्याकाळी उपवासामध्ये आज आपल्याला वेफर्स, चिप्स आणि शाबू वगैरे मिळणार आहे, तर आज आपण दिवसभर उपवास केला पाहिजे. तर ते दिवसभर जे उपवास करतो त्या काळात पहिले एक तास आपल्याला कंट्रोल राहत नाही. नवीन उपवास करणाऱ्यांसाठी, जुन्या उपवास करणाऱ्यांसाठी सगळं कंट्रोलमध्ये राहतं. नवीन उपवास करताना एक दोन ते तीन तास चलबिचल चालू असते, पण आपण ते लक्ष जाऊ नये, आपल्या पोटाकडे लक्ष जाऊ नये म्हणून आपण आपलं मन कुठल्या तरी कामामध्ये गुंतवतो. पहा, कुठल्या तरी कामामध्ये मन गुंतवतो तेव्हा आपली एकाग्रता बुद्धी वाढते. एकाग्रता बुद्धी भले ते कुठलंही कार्य असू दे, कुठली कला असू दे, काही काम असू दे किंवा झोप असू दे, आणि एवढंच काय पोथी पुराण असू दे किंवा जपाला बसणं असू दे, तेव्हा आपलं मन पूर्णपणे त्या ठिकाणी लागतं. कारण आपण आपल्या पोटाला सांगितलेलं असते की आज उपवास आहे, तर मग आपण तिकडे लक्ष जाऊ नये म्हणून आपण मनालाही स्थिर करतो आणि आपण देवधर्मात आपलं मन रमवतो, कलेमध्ये मन रमवतो, काहीतरी कामामध्ये आपण गुंततो, तेव्हा आपण मन एकाग्र करून त्या काम करतो. पहा, उपवासासोबत उपवास झाला, मन एकाग्र करण्याची ताकद मिळाली आणि आपण आपण एकाग्र चित्तेने केलेले काम हे परिपूर्ण होतं. जसं एकाग्र चित्त करून आपण देवाची प्रार्थना करू शकतो, कुठली तरी कला करू शकतो, काहीतरी काम करू शकतो आणि त्यातून आपल्याला जे समाधान मिळणार आहे ते उपवासाचं फळ आहे. आणि याच पद्धतीने जेव्हा आपण उपवास करतो, सोबत आपल्या शरीराला जी विश्रांती मिळालेली आहे, जे त्याचं काम करण्यासाठी आपण त्याला मधी काहीतरी अन्न टाकत गेलेलो नाही आहे, त्यामुळं आपलं शरीर स्वच्छ झालेलं आहे. शरीर स्वच्छ झाल्यामुळे आपण तंदुरुस्त झालेलो आहोत आणि आपलं मन प्रबळ झालेलं आहे की मी एक तास उपवास करू शकते, मी चोवीस तास उपाशी राहू शकते. हे जे आत्मविश्वास आहे तो वाढू शकतो. हा आत्मविश्वास वाढतो तो उपवासामुळं आपण आपल्या मनाला कंट्रोल करू शकतो.
एखादी वस्तू नाही मिळाली, आज आपल्याला जेवायला नाही मिळालं तर आपण त्याचा त्रास करून न घेता पेशन्स वाढवू शकतो आणि जेवणाच्या काळापर्यंत आपण थांबू शकतो. आजकाल लहान मुलांमध्ये पेशन्स का नाही? हे जेवणाची वेळ झाली की मला डोकं दुखतं का? कारण तुमच्यात पेशन्स नाही आहे. पेशन्स वाढवा. पेशन्स वाढवले, हां, अति करू नका. उपवास करा म्हणजे भरपूर उपवास करायचे असं नाही.